काय बाई असं सकाळच्या सकाळून मस्त उन्हात दिलं की भल कसं बरं वाटते. सकाळचं हे हिवाचं कवळं ऊन लय साजरं लागते बाई. तिथं मस्त असं डायरेक्ट ऊन येते. राजूच्या बाबाची तर कमाल बाई, एवढ्या हिवाची वावरात जातात माय. काय गरज नाही बरं आता गडी आहे माणसं आहेत. आता ती दोन वेळाचा पाहुणाही असतेच ना वावरात. घरतून काय काय तो का परका आहे का करतेस ना तो पाहुणा सोबत. तरी बी बाई हा माणूस उठला की नाही रावात. थंडीचं जरसं जीवाले जपाव पण काही नाही बाई या माणसाले तर. माझ्यानं तर बाई असं ती बसवल्या नाही जात असं तर वाटते मले. तर गादीवर जाऊन पळा मस्त ब्लँकेट घेऊन वावरात काही जाऊ माय बाई मी. या माणसाला तर भल्लच हित आहे माय, तर गमत नाही. मस्त आता बसा राव नाही, उठलं सुटलं चाललं वावरात, उठलं सुटलं चाललं वावरात. सकून पासून जायलात. आता सांग चहा प्याचा टाइम झाला संध्याकाळी, आता वजे पाच वाजत आले ना, पण तरी काही हा माणूस घरी नाही आला. कमाल आहे माय, काय करतात काय सांग दिवसभर वावरात. गडी माणसं बरा म्हणा स्वतःच काम करत बसा. हे तर काय करू राहिली काय सांगा, आमची रंबा पसरलंच आहे वाट अजून. चहा घी करता का बा काही? हायच तर ती. अ हो आई चहाच ठेवला ना. बाबाची वाट पाहून राहिली होती पण बाबा काही आले नाहीत. हा ते तर काय खरं आहे हो माय, दिले चहाची एवढी तलपही नाही. असला तर द्या नसलं तर आहे, पण मले दे बाई चहा करून वा. रा कुठे जायला वा? काय माहिती बाहेरच जायला. काऊन तुला सांगून नाही गेला का? नाही सांगून नाहीत गेले, काय माहिती कुठे गेले. फोन आलता कोणाचा अन गेले मग. हम्म जाय ठेव मास तुझ्या, आणि तुला लागत असेल तर तू घे, मला दे करून आपच केदाई येत ते. मग मी जातो दुकान उघडतो घंटाभर दुकानात बसतो. हो. अरे आई बाबा आले. माय बाई. आई बाबा
<laughs> कशी आहेस बाई?
माय बाई फोन नाही काही नाही, अचानकच आले पाहुणे. अं, इन बाई अं, फोन हो फोन नाही केला. अं, काही अं, अचानकच अं, ठरलं योगिताच्या बाबाले योगिताची लय याद आली तर म्हणत चल भेट घेऊन येऊ म्हणून आलो तसंच माय. नाही नाही तसं नाही म्हणत मी. माय आता पोरीच्या भेटीला आले काय काय परमिशन थोडी काढा लागते. हा? <laughs> या या या.
देव का बाई, म्या म्हणलं पाहुण्या ते सात झाल्यावर येतील तियाचे लाडू घेऊन इनीचे पाय धुवाले. ह्या तर माहिती संक्रांतच्या ते झाल्या. तुमच्या अंग संक्रांती झाल्यावर संक्रांतीचे पाय धुवाले जात नाहीत का इनीचे? हा अं, तुमचे आहे का ते पद्धत? नाही, आमच्या इकडे पद्धत नाही ते. माय बाई, आमच्या इकडे आहे ना पद्धत. आता आमच्या इकडचं धरता का तुमच्या इकडचं लावता? नाही, तसं नाही इन बाई, आमच्या अं, रागिनीच्या इकडे आहे ते पद्धत. हो, तर तिच्या घरी गेलती माय मी, ती मला माहित नव्हतं माय बाई, आमच्या अंगा नाही गेली ते. मग त्या पुरीच्या इकडे नव्हती गेली मी, काय खोटं सांगू. मी फक्त रागिनीच्या इकडे गेलती, ते बी तिनं सांगलं होतं म्हणे आई आमच्या इकडे म्हणे पाय धुवाची पद्धत आहे म्हणे, ये म्हणे. हा मग गेलती हो बाई. अं, मी ए बाय पुसणारच होती, मी म्हटलंच इन बाईला विचारतो की माय तुमच्या इकडे आहे ते पद्धत तर. हम्म, येतो ना माय बाई. बाई ते काय माय बाई सांगा लागते. हा, आमच्या इकडे पद्धत नाही व माय, खरं काय खोटं बोलू मी उगाच. राहू द्या मग, तुमच्या इकडे पद्धत नाही दाख्या सांगता तर मग काय जबरदस्ती आहे काय? माय काय पाय वदले काय धुवा धुवा करेली? नाही व येईन बाई, माय तसं म्हणतो का माय मी? सांगली गोट सांगली तुम्हाला तशी. हम्म, ते काय हो माय बाई, हा अन आता जिल्हा बदलला की पद्धती बदलतात अशी आहे. हं, अ, येतो ना बाई, काय आहे ते आबा घरी गेली की मा बाई मी येतो ना, आम्ही रागी घरी आम्ही दोघी गेलतो देराण्या जेठाने. हम्म पाय जा, जमलं तर ये जा, काय जबरदस्ती नसते बरं. हो नाही तर माणसाने तोंडानच म्हटलं मी काही एवढी हकीन नाही हम्म की या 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 माय पाय धुवा. मग आता पद्धतच नाही तुमच्या इकडे तर तुम्हाला माहिती नशीन काही काय आणा लागते आणि काय नाही ते. <laughs> आता का ते बी आम्ही तोंडात सांगू नाही. देव का बाई, सांगा आता काय करावं माय, पद्धत नाही पद्धत नाही म्हटलं की बरं बाई, खर्चा पाण्याचं टेन्शन नाही आणि काचच टेन्शन नाही. सांगून द्या आमच्याकडे काही पद्धत नाही, जाय तिकडे. नाही व अं, इन बाई, हं, अं, आता हं, माहित तर होतेच ना काय आण लागते काय नाही तर. <laughs> आपण सोयरे झालो आ, आमचं तुम्ही तुम्हाला सांगून तुमचं आम्हाला सांगा आ? <laughs> हम्म. हो जिभेवर तर मायनीरा सैदाचा बोळाच असते बोलायले. काही सांगत मी का तोंडानं सांगू का? मले सरंजी आणा मोठीच्या मोठी, मले पितळ गंगाळ आणा का मले चांदीची वाटी आणा का चांदीचा करंडा आणा कुंकवाचा, का चांदीची वाटी चमचा आणा, मी का तोंडानं सांगू? तिळाचा लाडवाचा डबा आणा का तिळूट आणा, तुम्ही तुमच्या परीनं आणा. मी का तोंडानं सांगू का का मले लय भरजरीची साडी आणा म्हणून, का म्हणू मले मोत्याचे दागिने आणा? माय मग तुमच्या अंग आता काय योगिताचा ते तिळे नाही करा लागत म्हणा. हम्म जाऊ द्या मग, सोडा पिच्छा. मी का तोंडानं सांगू माय बाई? नाही तर आम्ही केला असता हो माय, कशी वागते आमच्या संग, तरी बी आम्ही मस्त साजरा तिचा तिडवा केला असता, पहिली ती सकरात साजरी केली असती. पण आता दोजीबाची असल्याच्यानं काही करा लागत नाही माय. नाही तर आम्ही केलं असतं बरं बाई. आमचे सगळ्या पद्धती आहेत अन नसल्याही ना तरी आम्ही माहीत करू करू करतो. आम्ही सारे बदल करत, आमच्याकडे पद्धतच नाही, आमच्याकडे लय पद्धती नाहीत, पण तरी बी आम्ही करतो बरं. माय आत्या आम्ही बी करतो ना, पण आम्हाला जसं सांगा तर खरे तुमच्या इकडे काय ते तर. हे पा आत्या तुमच्याजवळून काही लावत नाही. त्या रागिनीनं असाच फोन केला, म्हणे आई माघारी माझ्या सासूचे पाय धुवाली, आमच्या गावात पद्धत आहे. गेली माय बाई, तिने सांगत हे आणजो ते आणजो ते आणजो. माय ते गंगाय काय तिनं सांगलं नाही. हा तांब्याचं गंगाय म्या नेलं नाही बाई. हा तर ती गेल्यावर बाई तिची सासू त्या गंगायासाठीच भांडली माय बाई. अजूनही मा पोरीला टोमणे मारते, तुही माय माय पाय धुवायला आली आणि मला गंगायच नाही आणलं. काय करू माय, म्या मागून नेलो ना, पण तरी म्हणते की हे तुले दिलं म्हणते, तोही माय का पाय धुवायला ती तावाक ती आणलं. अन सांगा काय करावं आता. अं, जाऊ द्या बाई आता कायच आहे. हो आमच्या इकडे असते बरं बाई. हे पा गंगाय आणतात लागे त्याच्यात प्याला नाही तर गळ आणतात. आ एक सतरंजी आणतात. आता लाईनी आणा मोठी आणा आपापल्या परीनं, साडी आणा इनिली अन लागे तिळगुळ आणा, अन आपापल्या परीनं करते बाई कोणी. हा पैशावाले लोक पैशावाल्याच्या गोटी, चांदीचा ताट आणतात, चांदीची वाटी आणतात, चमचा आणतात, तिने तिळगुळ खाऊ घालेले, नाही तर आपलं स्टीलचं आणतात. आपापल्या परीनं असते बाई, कोणी पितळं घेते, कोणी स्टीलचं घेते, कोणी चांदीचं घेते. हा मग त्यात का हाय, बाकी काही नसते. अति या ते घेऊन एक दिवस समजा असं अन लागे येटायातल्या बाया ती ब्लाऊज पीस आणजा, आमच्या इकडे बोलावतात येटायात बाया, मग ते ब्लाऊज पीस अन लागे तुमच्या घरचं खायचं काही चिवडा गिवडा काही भाजून आणजा उलसाक चिवडा लाडू काही, हा ते तुमच्या घरचं फराय आणि ते ब्लाऊज पीस द्यावा त्या येटायातल्या बायाले. आणि तुमच्या इनीचे पाय धुजा, तिला तिळगुळ खाऊ घाल जा आणि ते आणलेलं सामान तिच्या हातात दे जा. चालू. बरं ना माय. हो पाय मग असं सांगत शांतते ना तर करतो ना आम्ही, कर नाही असं नाही ना, करतो ना माय.
हा, काय म्हणे योगिता? हं, काही नाही, काय म्हणे ते मग आल्या आल्या लढली, ते दिसलो आम्ही अचानक. <laughs> तर तिच्या बाबा असं वाटलं काऊन लढली काऊन लढली. म्हटलं तर आलो अचानक दिसलो, हरी काला म्हणलं तिले. <laughs> चल माय बी पायनदार झाला, चाल निघतो माय आम्ही. पाहुणे आलेच नाहीत बाई, कुठे गेलं बाई बा? योगिताले पुसलं नाही तर पण ते माहित नाही कुठे कुठे जायला आहेत. भेट दिसते आमची. ये ना फोन आला पण फोनही नाही लागत याचा, बंद येऊन राहिला. कुठे तुम्हाला सांगून गेले का? इले माहित नाही योगिताले कुठे गेले तर. फोन तर चालू पाहिजे ना. अं, त्याच्या दोस्तासंग गेला, मगाच गेला, माझ्याकच गेला त्याचा दोस्त न तो गेला. पण ते काय माहित चार्जिंग गिर्जिंग झाली असेल म्हणून गेला गिगला नसेल नाही तर.
का व आज बबनच्या घरी कोणी दिसत नाही, कुलूप लावेला त्याच्या गेटले, कुठे गेले?
ते गेले पोरीच्या भेटले, योगिताच्या अंग गेले.
काहून फोन घेऊन आलता का ते काही? अजून केलं का पोट्टीनं काही दांगडो?
नाही व, तसेच तिले गेले. आता आलो तसं गेलेच नाही ते, काही तिचा काही फोन नाही म्हणे, येई नाही दोघं फोनच नाही गेला तिले काही राग राग. तर मग आता काय बाप होत शेवटी लेकरा काळजी वाटतेच पोरीचे. गेले भेटे जातो म्हणे, आलती मला सांगायले, चाललो म्हणे आम्ही भेट घेऊन येतो म्हणे, उभे उभे संध्याकाळच्या घरी येतो ना. आले असतील कदाचित, चाकट पडाली आता.
नाही नाही, आता सध्या तर आलो मी त्याच्या दारून, आले नाहीत. मुक्कामी गिक्कामी राहिलंच नाही तर कोई असं कोण गेले का?
सकाळून काचे बा माय लय बारा साडेबारा वाजले होते, बाराची एसटी हुकली त्याची, दोनची भेटली शिन त्याले फाट्यावर. मग आता फाट्यावर त्यातलं जाणं तिकडून तिकडे एसटी करणं माझं उशीरच होते, राहिले गेले असतील म्हणलं असेल तर थांबा थांबा. काय सांगा बाई, म्हणे बाई थांबत तर काही नाही म्हणे, जातो न भेट घेऊन येतो अशी म्हणे.
काय करतो?
चाट होतो ना.
नाही नाही, चहा नाही पाहिजे आता. येत आता पांडुरंगच्या घरी गेलतो, दारात दिसला, या म्हणे घर तो मग त्या पोरीनं चहाच ठेवला, चहा घेतला मी. आता काही चहा नाही पाहिजे. तो राहिला का चहा?
हो बाय माय, मी बसली तुमची वाट पाहता, मी काय एकटी चहा करतो का लागे? हं, जाऊ दे मग, मी घेत नाही तर जाऊ दे.
नाही बा, कर कर तू कर ना, हिवाचा टाइम आहे, कर तू आला कर ना ते ना. आता मी आता घेतो ती पोरीच्या घरी बसलो तर ते पोरीनं केला चहा. ते त्यानं ते हे घेतलं इक ते पोरासाठी ते ते कम्प्युटरचं ते काय होय ते आपल्या योगिता जोडतो होतं ते लाईन ते उलचक हा लॅपटॉप लॅपटॉप घेतला पोरासाठी. बोलावलं मग त्यानं दाखवलं.
हो त्याचं पोरग माय बाई अं, काय डॉक्टर किले लागलं ना, डॉक्टर होती म्हणे, तर डॉक्टरकीचा कोर्स करून राहिला त्याचं पोरग आता. सांगे मला त्याची बायको अं, भेटली होती तर म्हणे मा पोरग डॉक्टरकीच्या याला लागलो म्हणे, डॉक्टर होते म्हणे आता ते अं, चार वर्ष आहे म्हणे बाई, चार वर्ष शिका लागते म्हणे ते डॉक्टरकीचा कोर्स, मग डॉक्टर होते म्हणे. म्हणलं बाई बाई दवाखाना टाकायला लावायचं म्हणलं गावात, आपली सोय होते म्हणलं.
वावरात फवारा होता नाही? हो, त्या हरभरा फुलावर आला, अं, मग तो फवारा होता आज म्हणून गेलतो. फवारातच होतो मी, सकूनच गेलो. फवारा झालाय का वरी? दोन वाजताच गेली ते. पण मग आता बसलो दुसरं काही करू, मग हिचा फोन आला, <laughs> तुम्ही आले म्हणून आलो घरी. मला माहित नव्हतं, सकून काही माहित नाही मला मी येऊन राहिले. नाही ते मी फोनच नाही केला. हा, अं, म्हणजे वक्तार ठरला, अं, वक्तार चालू, मग काही फोन नाही ला, म्हटलं जाऊ द्या चला. <laughs> अं, त्याच्यानं बाईले माहित नव्हतं काही मी येऊन राहतो, योगिता पहिले माहित नव्हतं. असं असं हं, तेच तर म्हटलं सुनबाईन काही सांगितलं. बस काय म्हणता पीक पाणी राय, कापूस गिपूस कस काय? हा, चांगला आहे. हो, एकरी सात आला आता, अजून पाहू आता, आहेच माल आहे वराटीले अजून. कापूस होती औंदा, कापूस साजरा होते. बरं आहे बरं आहे. <laughs> मेहनत कर बा तुम्ही. हा <laughs> अ, आता आपलं त्याच्यात माथा आहे, मग मेहनत करता तर काय <laughs> आपलं काय एवढंच आहे आणि त्याच्या भरोशावरच आहे सगळं. नाही नाही, बरोबर बरोबर आहे ना, बरोबर आहे. हे काय करू राहिले काय माहित, निघतो आम्ही आता. अरे कोण काय राजू आले आणि चालली? थांबा, एवढी काय घाई आहे हो? हा, नाही नाही, भेटीले म्हणून आलतो. हं, आता संध्याकाळचा टाइम हातात लागतो मग आमच्या हातात. आता निघालं की सातचा सातचा टाइम आम्हाला शेवटचा. मग सातचा टाइम भेटला की बरोबर आम्ही गावात जातो. हं, जवळ बुवा आले अजून, वाटलं जवळ बुवाची होत होती भेट. अं, ज- तू होता का घरी? काय माहित कुठे जायला तर मग. अरे राजू कुठे जायला आहे?
आ नाही तो घरी नाही, कुठे जायलाय काय सा. तिनं फोन लावला, हे आ- पाहुणे आल्या, पण त्याचा काही फोन लागला नाही.
अरे माझा फोन फोन लावून पाहा म्हणा अजून मग. हं, काही काही रेंज नाही राहत म्हणून लागला. हा, पाहुणे जातोय म्हणतात, हं, जेवण खावण नाही काही नाही. थांब, राजू येते घरी, राजूची भेट होते, जेवण होते शांततेनं रात्री सकाळून जा. एवढी काय आहे हो, आली आणि लगेच चालली.
हा, त्याले घाई येशील ते बाई नांदा लावून राहायला जातो जातो आम्ही एस टी आहे म्हणतात सात वाजताची.
हो, हा, भेट झाली आता, पचबाजी राहिली बा फक्त भेट आता. जवळ बा आले तर बरं होते, मग त्याची भेट होते. फोन आणू मला, मी फोन लावतो. कुठे गेला हा, सांगून नाही गेला का?
काय सांगा बाई, मी काही घरी नव्हते, तो गेला तर मी दुकानात होते, माझ्या नाही नाही कुठे तर आणि तिले काही सांगून नाही गेला. देवकीबाई म्हणतात त्या नाजूक संग गेला, त्याचा तर संग.